राज्यातील थंडीचं प्रमाण वाढलंय. आज सकाळपर्यंतच्या चोवीस तासात जेऊर येथे राज्यातील सर्वात कमी नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्याच्या अनेक भागात दोन ते चार अंशाने घट झाली होती. राज्यातील बहुतांश भागात थंडी वाढली आहे, तर दुपारच्या वेळी उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात हळूहळू घट होतीये. शुक्रवारी म्हणजे चौदा नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी येथे चौतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. कोकणातील काही भागात कमाल तापमानात काहीशी वाढ दिसून आली आहे. राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद जेऊर येथे नऊ अंश झाली. जळगाव आणि निफाड येथील गहू संशोधन केंद्रात नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअसची नोंद झाली होती. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात घट झाली. सकाळी थंडीचा कडाका कायम असला तरी दुपारी उन्हाचा चटका कायम आहे, तसंच उकाडाही जाणवतोय. राज्यातील थंडी कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.